उद्या बोलवू त्याला इकडे भेटायला. येस. आदिवासी साम्राज्य.
मग त्या म्हणलं निवडणुका लवकर घ्या, म्हणजे आमचे प्रश्न सुटतील जरा. प्रशासकाच्याकडनं कामच होत नाही म्हणले मी. <laughs>
दादा हे मुख्य उपमुख्यमंत्री देखील आहे, परंतु आपल्या शहराची ओळख जी आहे ती उद्योगनगरी म्हणून आहे. मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये उद्योग देखील शहरामध्ये आहे, ते देखील अतिशय महत्त्वाचं आहे. दादांच्या मार्फत ते उद्योगांच्या ज्या समस्या आहेत त्या पण सुटल्या जातील असं.
नाही, आता तसं जर पाहिलं तर कामगारांची नगरी आहे आणि या कामगारांच्या नगरीमध्ये अनेक समस्या आहेत. रस्ते कमी पडतात, वाहतूक मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, नागरिकांना मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, त्यामुळे ती गरज त्या ठिकाणी ओळखून आयुक्तांना आणि या राज्याच्या प्रमुखांना त्या ठिकाणी मुख्य सचिवांना घेऊन हे काम त्या ठिकाणी त्वरित झालं पाहिजे. हे भाग त्या ठिकाणी दादा लक्ष देतात आणि सर्वसामान्यांची त्या ठिकाणी जी हेळसांड होते ती कुठेतरी दूर व्हावी, त्या दृष्टीने दादांचा जनसंवाद सुरू आहे.
आगामी काळात निवडणुकांमध्ये राष्ट्रवादीला याचा फायदा होईल असं वाटतंय?
शंभर टक्के, कारण दादांच्यावरती विश्वास या नागरिकांचा आहे, शहरातल्या अधिकाऱ्यांचा आहे, ते जवळून पाहिलेलं आहे. प्रशासन त्या ठिकाणी दादांना जरी समजा काही बोलत नसलं पण ते प्रशासन माहिती आहे की अशी माणसं या शहरावरती पाहिजे की जेणेकरून या शहराचा आणखी चांगल्या प्रकारे विकास होईल.
नाना, राष्ट्रवादीचा पिंपरी चिंचवडमध्ये दबदबा होता, तुम्ही विरोधी पक्षनेते देखील राहिले होते. आज जनसंवाद सभा दादांनी घेतलेली, काय वाटतं कसा प्रकार आता आगामी काळात निवडणूक आहे?
राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी मागच्या हप्त्यामध्ये हडपसर विधानसभेमध्ये अशीच जनसंवाद यात्रा सुरू केली होती आणि आज pimpri विधानसभेमध्ये केलेली आहे. आपल्याला माहिती आहे की गेल्या अनेक वर्षापासून या pimpri चिंचवड शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम दादांच्या माध्यमातून झालेलं आहे. अनेक वर्षे या ठिकाणी काम करत असताना शहरातील प्रत्येक नागरिकांची जी पण समस्या असेल आणि ती दादांपर्यंत जर गेली तर ती शंभर टक्के सोडवली जाते. आणि त्याच पद्धतीनं आपण जर आज पाहिलं असेल की या भागामध्ये pimpri विधानसभेमध्ये हा जनसमुदाय जो लोटलेला आहे, ज्या ज्या लोकांची जी महापालिकेची कामं असेल किंवा राज्य लेवलची कामं असेल तर या ठिकाणी महापालिकेचे अधिकारी आहे किंवा प्रशा शासनाचे अधिकारी या ठिकाणी बसलेले आहेत. लगेच जागा दादांना समस्या सांगितल्यानंतर त्याचं निवारण करण्याचं काम दादांच्या माध्यमातून होणार आहे आणि याचा फायदा ज्या पद्धतीने लोकांना होणार आहे त्याच पद्धतीने पद्धतीनं आगामी काळातील निवडणुका ज्या लागतील त्या निवडणुकीच्या काळामध्ये आम्हाला देखील त्याचा फायदा होतो.
नाही, आता जे त्यांनी जे प्रश्न विचारले आम्हाला त्या प्रश्नाला उत्तर आम्ही दिले की.